खूप थंडीचे ठिकाण आहे, परंतु देवाने प्रत्येक ठिकाणी गरम कुंड निर्माण केलेले आहे. त्याच पद्धतीने बद्रीनाथला सुद्धा गरम कुंड आहे. इथे आंघोळ करूनच देवाचे दर्शन घ्यायची प्रथा आहे. आपण ब्रह्मकपाळ जर आपल्या पूर्वजांचं करायचे असेल तर इथे ब्रह्मकपाळ म्हणून एक शिला आहे, त्याच्यावरती आपण ब्रह्मकपाळची पूजा करू शकतो. बद्रीनाथ हे सतयुगातील धाम आहे, परंतु नुसतं धाम म्हणून प्रसिद्ध नाही, ज्याच्यावर आपला हिंदू धर्म उभा आहे. हिंदू धर्मांचे जे मुख्य तत्व आहे ते 18 पुराण, महाभागवत आणि महाभारत, हे रामायण वगैरे हे सर्व स्वरूप आहे. या सर्वांचे रचनाचे केंद्र हे बद्रीनाथ आहे. यात्रेकरूंना या यात्रेविषयी काही माहिती पाहिजे, आमच्या कार्यालयात भेट द्या. BRIJMOHAN TOURS, Bagmar लेन, रामायण बंगल्यासमोर, तिलकवाडी, नाशिक. आमचा फोन नंबर, व्हॉट्सॲप नंबर आहे 8620000333. धन्यवाद.